माढा तालुक्यातील म्हैसगाव येथील दामाजी जाधव यांच्या शेतातील ऊस तोडून नेणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
माढा तालुक्यातील म्हैसगाव येथील दामाजी जाधव यांची 4 एकर शेती असून त्यापैकी 1.5 एकर क्षेत्रात ऊस आहे. वर्षभर पिकाची जोपासना करून कारखान्याला ऊस पाठवण्याच्या विचारात असताना अचानक शेजारील जगताप या शेतकऱ्यानं शेतातून ऊस तोडून जाधव कुटुंबियांवर दहशत निर्माण करून पलायन केलं. पोलिसांनी या प्रकरणी महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरून दामाजी जाधव या गरीब शेतकऱ्यावर अन्याय केला असून या संदर्भात तात्काळ संबंधितांवर कारवाई करावी या मागणीचं निवेदन काँग्रेस भटक्या विमुक्त सेलचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाच्या वतीनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना देण्यात आलं. शेतकरी दामाजी जाधव आणि जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले यांनी घडलेल्या घटनेबाबत अधिक माहिती दिली.
52 आर नेलाय.
कोण नेलं?
अक्रोळ शहाजी जगताप, पप्पू हनुमान जगताप, किरण शहाजी जगताप, हे तिघजण. कशाचं आहे म्हणून दम देतो, तर 270 मधला नेला उचलून, त्यांचा 271 पलीकडे राहिला.
मग
आमची मागणी काय, त्यांना शिक्षा करावी आणि आमचं नुकसान भरपाई देणे. तारी फोडले, ऊस नेला.
आमच्या भटक्या लोकांवर अन्याय करून, जबरदस्ती करून ऊस घेऊन गेले आणि आज कालपासून त्यांनी शेतामध्ये नेलेल्या शेतातल्या ऊसामध्ये ट्रॅक्टर घालू लागलेत आणि शेजार जवळपासून तिथून रस्ता करू लागलेत शेताला जाण्या येण्यासाठी. काय कारण नसताना एवढं ह्या राज्यात एवढा अन्याय, एवढा अत्याचार भटक्या विमुक्तावर, हे अन्याय आम्ही भटक्या विमुक्त सहन करणार नाही. जर त्यांचा कारवाई त्यांच्यावर नाही केली तर आम्ही भटक्या विमुक्ताच्या वतीनं जिल्ह्यातून कलेक्टर साहेबांना आज आता आम्ही निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांना आम्हाला न्याय देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि कुर्डुवाडी प्रांताकडे जाण्यासाठी त्यांनी आम्हाला आमंत्रित केलेलं आहे. आम्ही कुर्डुवाडी प्रांताकडे उद्या सकाळी किंवा संध्याकाळी आम्ही जाऊन त्यांची समक्ष भेट घेऊन त्यांच्यावर होणारा अन्याय आम्ही भटक्या वतीनं दूर करण्याचा प्रयत्न करतो. जर दूर नाही झाला तर आम्हाला उपोषण सारखे शेतकरी तर आमचे म्हणतात आम्ही आत्महत्या करतो, तुम्ही आत्महत्या करायची गरज नाही.
यावेळी काँग्रेस भटक्या विमुक्त सेलचे पदाधिकारी आणि दामाजी जाधव यांचे कुटुंबीय उपस्थित होते.